नमस्कार, मी प्रोफेसर डॉक्टर Jayavant Ingale, अर्थशास्त्र विभाग प्रमुख, N D Patil college Malkapur, अध्यक्ष अर्थशास्त्र अभ्यास मंडळ आणि सदस्य विद्यापरिषद शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. गांधी विचार या व्याख्यानमालेत मी आपलं स्वागत करतो. यूट्यूबवर गांधी या विषयावर, गांधी विचार या विषयावर एकशे वीस व्याख्यानं देण्याचा संकल्प मी केलेला आहे. आजचं हे चौसष्टावं व्याख्यान आहे. गांधींनी हिंद स्वराज्य नावाची जी पुस्तिका लिहिलेली आहे त्या पुस्तिकेत इटाली आणि हिंदुस्थान या शीर्षकाचा एक लेख लिहिलेला आहे. या लेखामध्ये इटालीनं कसं स्वातंत्र्य मिळवलं आणि तशा प्रकारचं स्वातंत्र्य हिंदुस्थाननं मिळवावं का याची चर्चा गांधींनी केलेली आहे. इटालीवरती ऑस्ट्रिया या देशाचं राज्य होतं आणि इटालीनं ऑस्ट्रियापासून स्वातंत्र्य मिळवलं. इटालीला ऑस्ट्रियाच्या चोखडाखालून सोडवण्यासाठी इटालीमधील गॅरीबॉल्डीनं काहूरच्या मदतीनं कटकारस्थानं केली. त्यामुळं गॅरीबॉल्डीच्या शौर्याला कमीपणा आला असं गांधी म्हणतात. गॅरीबॉल्डी शूर होता, वीर होता, पण ऑस्ट्रियापासून देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी काहूरच्या मदतीनं त्यानं जी कारस्थानं केली, कटकारस्थानं केली, त्याला गांधींचा विरोध होता. गॅरीबॉल्डीनं प्रत्येक इटालियन नागरिकाला शस्त्र दिली आणि प्रत्येक नागरिकानं ती शस्त्र घेतली आणि इटालीचा प्रत्येक नागरिक ऑस्ट्रियाच्या विरोधात उभा राहिला आणि ऑस्ट्रियाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. पण गॅरीबॉल्डीनं कटकारस्थानं केली याला गांधींचा आक्षेप आहे. गांधी म्हणतात गॅरीबॉल्डीनं प्रत्येक इटालियनला शस्त्र दिली आणि इटालीवर राज्य करणाऱ्या ऑस्ट्रियाला इटालियन नागरिकांनी हाकलून लावलं, इटालीची ऑस्ट्रियाच्या तावडीतून मुक्तता केली. त्यामुळं इटालीत इटालियन लोक राज्य करू लागले, म्हणून इटालीची प्रजा सुखी झाली असं नाही असं गांधी म्हणतात. इटालीवर इटालीचे लोक राज्य करतात म्हणून इटालीचे लोक सुखी झालेले नाहीत.
असं गांधींनी स्पष्ट केलेलं आहे. ऑस्ट्रियाला इटालीतून घालवून देऊन सुद्धा इटाली मुळीच मुक्त झालेली नाही असं मॅझिनीनं सुद्धा दाखवून दिलेलं आहे असं गांधी म्हणतात. मॅझिनीची इटाली अजून गुलामच आहे. जरी इटालीतून ऑस्ट्रियाला घालवून दिलं असलं तरी सुद्धा अजून इटाली गुलामीतच आहे असं निरीक्षण गांधी नोंदवतात. इटालीच्या प्रजेची अवस्था प्याद्यासारखी झालेली आहे, ती पूर्वी तशीच होती आणि आजही तशीच आहे असं गांधी म्हणतात. ऑस्ट्रियाची राजवट संपली तरी इटालीची प्रजा सुखी नाही, त्यांची अवस्था आजही प्याद्यासारखी आहे. म्हणून इटालीतून ऑस्ट्रिया जाऊनही इटाली मुळीच मुक्त झालेली नाही असं गांधी म्हणतात. गांधी म्हणतात, इटालीसारखं आपल्याला करता येणार नाही, कारण इटालीनं ऑस्ट्रियाला शस्त्रानं हाकलून दिलं तरीसुद्धा इटालीची प्रजा सुखी नाही. इटालीचे मजूर अजून दुःखी आहे, त्यांची कोणी दाद घेत नाही, त्यामुळं ते लोक खून करत आहेत, विरोध करत आहेत, डोकी फोडत आहेत आणि त्यामुळं इटालीत बंड होण्याची शक्यता आहे. गांधी असं म्हणतात, ऑस्ट्रिया निघून जाण्यानं इटालीत फारसा फरक पडलेला नाही, इटालीचा फारसा फायदा झालेला नाही, अगदी नाममात्र फायदा झाला. ज्या सुधारणा करण्यासाठी इटालीनं ऑस्ट्रियाविरुद्ध युद्ध केलं त्या सुधारणा झालेल्या नाहीत, लोकांची स्थिती सुधारलेली नाही. इटालीची जी अवस्था झाली ती हिंदुस्थानची होऊ नये असं गांधी म्हणतात. कारण गांधींना हिंदुस्थानातील काही लोक सुचवत होते की इटालीनं ज्याप्रमाणे स्वातंत्र्य मिळवलं, ज्याप्रमाणे शस्त्राच्या साह्यानं ऑस्ट्रियाला हुसकावून लावलं, त्याप्रमाणे आपण सुद्धा शस्त्रसज्ज होऊन इंग्रजांना हिंदुस्थानातून हुसकावून लावू असं गांधींना अनेक लोक सुचवत होते. त्यांना गांधी सांगतात की तशा प्रकारे आपल्याला करता येणार नाही. राजसत्ता घेण्यापेक्षा हिंदुस्थानचे सामान्य लोक स्वतंत्र कसे होतील हा एकच विचार करणं योग्य आहे असं गांधी म्हणतात. इटालीसारखी हिंदुस्थानची अवस्था करण्यापेक्षा हिंदुस्थानच्या कोट्यावधी लोकांना सुखी करण्याचा विचार केला पाहिजे, सामान्य लोक स्वतंत्र कसे होतील याचा विचार केला पाहिजे, राजसत्ता घ्यावी हा विचार नको असं गांधी म्हणतात. कारण इटालीची झालेली दुर्दशा गांधींनी वर्णन केलेली आहे. अनेक राजे लोक लोकांना नाहक त्रास देत आहेत, त्यांच्या अंमलाखाली लोक चिरडले जात आहेत, इंग्रजांपेक्षा त्यांचा अधिक जुलूम आहे, असा जुलूम हिंदुस्थानात नको असं गांधी म्हणतात. देशी राजांच्या अंमलाखाली प्रजा रगडली जाऊ नये असं गांधी म्हणतात. देशी राजांच्या अंमलाखाली प्रजा रगडली जावी असा माझा देशाभिमान मला सांगत नाही, मला शिकवत नाही. माझ्यात बळ असेल तर मी देशी राजांच्या विरोधात सुद्धा लढत राहीन, त्यांच्या विरोधात सुद्धा टक्कर देईन असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की स्वदेशाभिमान म्हणजे देशाचं हित, स्वदेशाभिमान महत्त्वाचा, देशाचं हित गांधींना महत्त्वाचं वाटतं. गांधी म्हणतात देशाचं हित जर इंग्रजांच्या हातून होणार असेल तर मी इंग्रजांपुढे सुद्धा माझी मान झुकवीन, कारण देशाभिमान महत्त्वाचा आहे, देशाचं हित महत्त्वाचं आहे. गांधी म्हणतात जर कोणी इंग्रज हिंदुस्थानला मुक्त केलं पाहिजे, जुलमाला विरोध केला पाहिजे आणि लोकांची सेवा केली पाहिजे असं म्हणत असेल तर त्या इंग्रजाला मी हिंदुस्थानी समजून त्याचं स्वागतच करेन. इटालीसारखी शस्त्र हिंदुस्थानला मिळाली तर हिंदुस्थान इंग्रजांच्या विरोधात लढेल, पण त्यासाठी भगीरथ प्रयत्न करावे लागतील असं गांधी म्हणतात. इंग्रजाजवळ असलेल्या भरपूर दारुगोळ्याची, शस्त्रांची मला भीती वाटत नाही असं गांधी म्हणतात. इंग्रजांशी लढायचं असेल तर हिंदुस्थानला शस्त्र सज्ज व्हावंच लागेल, हे शक्य असलं तरी त्याला अनेक वर्ष लागतील असं गांधी म्हणतात. प्रत्येक हिंदुस्थानी मनुष्याला हत्यारबंद करायचं म्हणजे हिंदुस्थानला युरोपसारखं बनवायचं, आणि तसं झालं तर युरोपची जी दुर्दशा झाली तशी दुर्दशा हिंदुस्थानची होईल असं गांधी म्हणतात. हिंदुस्थानचे लोक कधी शस्त्र धारण करणार नाहीत आणि ते योग्यच आहे असंही गांधी म्हणतात. थोडे खून करून म्हणजे इंग्रजांचे खून करून, इंग्रजांची हत्या करून, इंग्रजांच्यावरती दहशत बसवू, देशात दहशत पसरू आणि नंतर इंग्रजांशी लढून आपला देश हिंदुस्थान ताब्यात घेऊ असा विचार मांडणाऱ्यांना गांधींनी मात्र विरोध केलेला आहे. ते असं म्हणतात की हा विचार हिंदुस्थानच्या पवित्र भूमीला राक्षसी बनवण्याचा आहे.
खून करून देशाला सोडवू हा विचार चांगला नाही असं गांधी म्हणतात. खून करून देश सोडवायचा विचार करताना तुमच्या अंगावर शहारे कसे येत नाहीत असं गांधी ठणकावून विचारतात. खून करायचा तर तो आपण आपलाच केला पाहिजे असं गांधी म्हणतात. आपण भेकड बनलो आहोत म्हणूनच खुनाचा विचार करतो आहोत असं गांधी म्हणतात. खून करून इंग्रजांना घालवून तुम्ही कुणाची सुटका करणार असा प्रश्न ते गा विचारतात. खून करून राज्य चालवणारे प्रजेला सुखी करू शकत नाहीत असं गांधी म्हणतात. मदनलाल धिंगरा यांनी जे खून केले त्याने हिंदुस्थानचा फायदा झाला नाही असं गांधी म्हणतात. पण तरीसुद्धा ते मदनलाल धिंगरांना मोठेपणा देतात. ते असं म्हणतात की धिंगरांनी जरी खून केले असले तरीसुद्धा, इंग्रजांची हत्या केली असली तरीसुद्धा धिंगरा हा देशाभिमानी होता, पण त्याचं देशप्रेम वेडं होतं. त्यांना आपला बळी भलत्या मार्गाने दिला, अशानं शेवटी नुकसानच होतं असे गांधी म्हणतात. इंग्रजांनी काही सुधारणा केल्या, इंग्रज लोक खुनांनी घाबरले आणि लॉर्ड मोर्ले यांच्यासारख्यांनी भारतात हिंदुस्थानात ज्या सुधारणा केल्या, हिंदुस्थानी लोकांच्या काही मागण्या मान्य केल्या आहेत असा युक्तिवाद करणाऱ्यांना गांधी म्हणतात की हे खरं आहे की लॉर्ड मोर्ले यांनी हिंदुस्थानला जे दिलं, काही सुधारणा केल्या, काही मागण्या मान्य केल्या, त्या दहशतीमुळे केल्या असण्याची शक्यता आहे. पण भयानं मिळालेली वस्तू भय आहे तोवरच टिकून राहते आणि म्हणून या मार्गानं जाऊ नये असं गांधी म्हणतात. अशा प्रकारे गांधी यांनी इटाली आणि हिंदुस्थान या शीर्षकाचा जो लेख लिहिलेला आहे हिंद स्वराज्य या पुस्तकात, त्या पुस्तकात इटालीनं ऑस्ट्रियापासून देशाला कसं स्वातंत्र्य मिळवलं, इटालीतून ऑस्ट्रियाला कसं घालवलं त्याचं वर्णन केलेलं आहे. ऑस्ट्रियात दहशत पसरवून ऑस्ट्रियाच्या विरोधात लढाई करून स्वातंत्र्य मिळवलं, पण त्यामुळे इटालीची प्रजा सुखी झालेली नाही. ऑस्ट्रियाला घालवून सुद्धा इटालीची सुधारणा झाली नाही, कामगार सुखी झाले नाही, सामान्य प्रजा सुखी झाली नाही. आणि म्हणून तसा प्रकारचा मार्ग आपल्याला अनुसरता येणार नाही असं गांधींनी या लेखात स्पष्टपणे सांगितलेलं. इंग्रजांचे खून करून, दहशत पसरवून, इंग्रजांची हत्या करून स्वातंत्र्य मिळवू नये अशा प्रकारचा विचार हिंद स्वराज्य या पुस्तिकेत गांधींनी स्पष्टपणे मांडलेला आहे. तर अशा प्रकारे गांधी विचार या व्याख्यानमालेतलं हे चौसष्टावं व्याख्यान आहे. पुढच्या पासष्टाव्या व्याख्यानात आपण गांधींचा आणखी एक विचार अनुसरणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.